प्रभाग क्रमांक 2 मधील मित्रनगर शेळगी येथील शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 2 मधील शेळगी मित्रनगर येथील शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण स्थायी समितीचे माजी सभापती तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. राष्ट्रगीत झाल्यानंतर नागरिकांची देशभक्तीपर भाषणं झाली. या प्रसंगी भारत माता की जयचा जयघोष करण्यात आला. सर्वत्र रंगरंगोटी आणि रांगोळी काढण्यात आली होती. परिसरातील लोकांना प्रसादाचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला ऑइल मिल असोसिएशनचे अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी, नागनाथ कोप्पा, विजय विभूते, वीरभद्र पाटील, नितीन मोहिते, अभिषेक स्वामी, सचिन मोहिते, बसवराज लंगोटे, राहुल जोकारे, राहुल तालिकोटी यांच्यासह नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.